रायगड जिल्ह्यात काही दिवसांपूर्वी रात्रीच्या अंधारात दरोडेखोरांकडून धुमाकूळ घातल्याची घटना रायगड जिल्ह्यातील सुधागड पाली परिसरात घडली होती. या ठिकाणी 4 ते 5 चोरट्यांनी सशस्त्र दरोडा टाकला होता. कोयत्यांचा वापर करीत या चोरट्यांनी 5 घरांमध्ये दरोडा टाकण्यात आला होता. यामध्ये हजारो रुपयांचा ऐवज चोरीस गेल्याचं उघडकीस झालं होतं. पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं याबाबत तपास करत 6 आरोपी यांना पुणे खालापूर येथून ताब्यात घेतलं. अजय एकनाथ चव्हाण वय 23, राहणार आसरे, तालुका खालापूर, जिल्हा रायगड, मूळ राहणार खाडवे, तालुका गेवराई, जिल्हा बीड. पंजाबराव चव्हाण वय 20, राहणार होराळे, पोस्ट वावोशी, तालुका खालापूर, मूळ राहणार ससगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मल्हारी भानुदास चव्हाण वय 30, राहणार भिलवली, पोस्ट चौक, तालुका खालापूर, जिल्हा रायगड, मूळ राहणार ढालगाव, तालुका जामनेर, जळगाव. सुनील प्रकाश चव्हाण वय 32, राहणार भिल्लारवाडी, काजज, जिल्हा पुणे, मूळ राहणार खावटी, तालुका गेवराई, बीड. सोमनाथ भानुदास चव्हाण वय 30, राहणार भिलवली, पोस्ट चौक, तालुका खालापूर, जिल्हा रायगड, मूळ राहणार ढालगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. सुजल महेश चव्हाण वय 19, यशवंतनगर, खोपोली, तालुका खालापूर, मूळ राहणार यवत, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे असं पकडण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. याबाबत सुधागड तालुक्यातील गोंदाव, हातोंड आणि माठळ या गावांमध्ये सशस्त्र दरोडेखोरांनी एकामागोमाग एक घरांना लक्ष्य केलं होतं. गोंदाव येथील एका घरात चोरी करून दरोडेखोरांनी हातोंड गाव गाठलं. गावातील ग्रामस्थ त्यांच्या घरात शनिवारी 26 जुलैला रात्री गाढ झोपेत होते. या संधीचा फायदा घेत काही टोळके रविवारी 27च्या पहाटेच्या सुमारास बंद दरवाजा तोडून गावातील एका घरात घुसले. अचानक झालेल्या हल्ल्याने घरातील सर्व मंडळी भयभीत झाली होती. या टोळीनं घरातील लोकांच्या गळ्यावर कोयता ठेवत आणि तलवारीचा धाक दाखवत लुटमार केली. हातोंड येथील चव्हाण कुटुंबियांच्या घरात दरोडेखोरांनी त्यांचे हातपाय बांधून लुटमार केली होती. या सशस्त्र दरोड्यांनी गावकऱ्यांमध्ये भीतीचं सावट पसरलं होतं. घरातील दागिने आणि इतर ऐवज लंपास करून ही पसार झाले होते. या प्रकरणी पाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये सुमारे 65,000हून अधिक मुद्देमाल चोरण्यात आला होता. या घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे तपास वर्ग करण्यात आला. पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करण्यात आलं. या पथकानं सीसीटीव्ही फुटेजसह वेगवेगळ्या माध्यमातून दरोडेखोरांचा शोध सुरू केला. अखेर दरोडेखोर खालापूर, पुणे परिसरात असल्याची माहिती पथकाला मिळाली. वेगवेगळी पथकं तयार करून 6 जणांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
सॉरी, 26 जून रोजी देर रात्री एक दरोड्याचा प्रकार घडलेला आहे. पाली पोलीस स्टेशन हद्दीत दोन गाव आहे, हातोंड बौद्धवाडा आणि गोंदाव. या दोन्ही गावात 6 ते 7 घर टार्गेट करण्यात आलेले होते. याच्यात आरोपींनी पूर्णपणे काले कपडे घातलेले होते, काहींनी आपले चेहरे पण झाकलेले होते. अशा पद्धतीने त्यांनी घराच्या आत घुसून मग तिथे दरोडा आणि घरफोडी करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनची टीमने खूप चांगलं काम केलं आणि लगेच ते तिथे माहिती प्राप्त होता पोचले, जेणेकरून हे जे आरोपी आहे हे पुढचे अजून घर टार्गेट करू शकले नाही. तपासादरम्यान Additional SP Abhijit Shivtare, PI LCB Milind Khopde, सोबत आमचे अधिकारी API Bhaskar Jadhav, API Mansingh Patil आणि PSI Sargar plus त्यांच्यासोबतची जी LCBची टीम आहे त्यांनी खूप उत्कृष्टपणे तपास केलेली आहे. याच्यात हे जे आपले आरोपी याच्यात आढळलेले आहे हे खूप रेकॉर्डवरचे आरोपी आहे. त्यांनी वेगवेगळे जिल्ह्यांमध्ये असे प्रकारचे घरफोडी आणि दरोडे टाकलेले आहे. त्यांची मोडस हे होती की गुन्हा करणे 4-5 दिवस पूर्वी ते तिथे भाजी विक्रेता म्हणून फिरलेले होते आणि त्यांनी घरं आयडेंटिफाय केले होते की कोणती महिलांकडे जास्त दागिने दिसत आहे किंवा कोणता घर चांगला दिसतंय. आपण हे वेगवेगळे जे आरोपी आहेत ते 6 ठिकाणी वेगवेगळे होते, तर आपण 6 टीम फॉर्म केली होती आणि एकाच वेळी त्या 6 टीम्सने त्या आरोपींवरती धडा घातला आणि त्यांना ताब्यात घेतलेला आहे. याच्यात खूप यशस्वीपणे तपास करण्यात आलेली आहे आणि याच्यात आपण रिकव्हरीची पण पुढे कारवाई करणार आहोत.